मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी हा. मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी हा. गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवली. मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी हा. गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवली. मावळ जाग झालं र.
जय शिवराय मित्रांनो, आज एकोणीस फेब्रुवारी आपल्या महाराजांची जयंती. तरी सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही दरवर्षीच अ, shivjayanti एक वेगळी साजरी करतो. सर्व लोक जातात गडकिल्ल्यांवर, पण आम्ही येतो अ, आमच्या गावात साजरी करतो shivjayanti. त्यासाठी आम्ही आलो पहिला विजयदुर्ग किल्ल्यावर. तर विजयदुर्ग किल्ल्यावरून आम्ही जाणार डायरेक्ट मशाल घेऊन आमच्या गावात आणि तिथून एक मिरवणूक काढणार. सकाळचे पाच वाजले आहेत. ॲक्च्युली काही दिसणार नाही किल्ल्यावरचं, विजयदुर्ग किल्ल्यावरचं. ट्राय करतो तुम्हाला दाखवण्याचं. किल्ल्याचे दर्शन घेऊन आम्ही किल्ल्याच्या पायथ्याशी असणारं एक बजरंगबली म्हणजे हनुमंताचं एक मंदिर आहे, तिथे आम्ही मशाल ज्योत प पेटवतो, बजरंगबलीला गाराणं घालतो आणि त्याच्यानंतर आम्ही मशाल पेटवून आपल्या गावाकडे जातो.
रणमस्तांची जात आमची, अरे भ्या कुणाला धावतो र.
सर्व जी मशाल ज्योत पेटवायची जी प्रोसेस होती ती झाली आहे. किल्ल्याचं दर्शन घेतलं आहे, बजरंगबलीच्या मंदिरात गाराणं घालून मशाल घेऊन आम्ही निघालो आहोत. तरी इकडून माझं गाव म्हणजे नाडण गाव सुमारे एकवीस किलोमीटर आहे. तर एक एकवीस किलोमीटर इथून पायी चालत जाणार. प्रवासात काय काय घडते तुम्हाला नक्कीच दाखवेन. बघत राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
रक्तामंदी उसळता तलावा, शिवराय शब्दाची आन आम्हाला, रक्तामंदी उसळ तापता लावा, शिवराय शब्दाची आन आम्हाला. वैऱ्याच्या रक्तान गड भिजवू, जिंकून नाचवू ध्वज भगवा.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून. चंडीची ती प्यास मराठे, दुर्गेचे ते हास्य मराठे, इजे लाडवा जाऊन कोरे फाडून पल्ल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे, ढाल तेगीची खण खण खण, मनी स्वराज्य दण दण दण. शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे, तोडत जाती शत्रू सारा भगवाच्या तळात रोवी मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई जोडते असे मराठे.
अर्ध्यापर्यंत आलोय. आतापर्यंत फक्त आठ ते दहा किलोमीटर फक्त अंतर पूर्ण झालंय. अजून चालायचं आहे.
आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई जोडते असे मराठे.
पुढचा प्रवास तुम्हाला दाखवतो, बघत राहा. पडेलला पोचलो. अजूनही सहा किलोमीटर अजून चालायचं आहे, धावायचं आहे मशाल घेऊन. जाईल अजून अर्धा एक तास जाईल, बघूया.
अरे येळकोट येळकोट.
अजून दोन किलोमीटर राहिले. दोन किलोमीटर नंतर त्याच्या पुढचा प्रवास जो होईल तो पूर्ण मिरवणुकीचा होईल. ढोल ताशा किंवा सगळं महिला मंडळ, पूर्ण जो गाव आहे, वाडी आहे आमची, सर्व एकत्र येऊन मशाल आणि एक थोडं अट्रॅक्शन आणि महाराजांचं एक प्रतिमा बनवून आम्ही त्याची मिरवणूक काढणार. नक्कीच दाखवेन, पाहत राहा माझ्यासोबत.
ए भरतार मिळाला मराठी मातीला, ए भरतार मिळाला मराठी मातीला.
धनी सह्याद्रीच्या उच्च शिखरांचा,
ए खंडोबाच्या खंड्या जैसी त्याची है तलवार.
ए राजायचा नावा नभी शिव अवतार.
अरे मल्हारी मार्तंड शिव मल्हार. हे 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 हे
ए मावळाची माती ही आता
कातळाची छाती ही आता
शिवबाच्या रूपाचं दर्शन रोज सूर्य घेई.
शिवशंकराचं दर्शन रोज सूर्य घेई.
कोटी कोटी पुण्य बांधून गाठीला रजाई.
शिवाजी झाला या जगीचा तारणहार. अरे येळकोट.